हे जे चित्र पाहत आहात हे बिंदुसरा नदी पात्राच्या कडीचं आहे आणि आपण ते झूम करून घेतलंय. जर झूम नसेल तर आपण पाहू शकता हे किती दूर आहे आणि ह्या दूरवर नदी आता आपलं पात्र वाढवायला लागलेले आहे. ते ऊसाचं क्षेत्र बंगालच्या ज्या पद्धतीने ब्रह्मपुत्रा नदी वरचीवर नदी पात्र वाढवते त्या पद्धतीने आता आपल्याला या ठिकाणी सिंदफणाचा अवतार दिसतोय आणि ते ऊसाचं जे क्षेत्र आहे ते सातत्याने ढासळत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये दर काही मिनिटाला ढेपसेची ढेपसे म्हणजे मातीचा जो एकत्रित गट्टा असतो त्याला ढेपसे म्हटलं जातं आमच्याकडं, तर ते ढेपसेची ढेपसे त्यामध्ये खाली येत आहेत आणि ते फक्त त्या ठिकाणी नाही तर विनंती त्यांना इकडे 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 दाखवा. या ठिकाणापासून याची सुरुवात होते, या बोरीच्या झाडापासून ते पार त्या बोरीच्या झाडापर्यंत म्हणजे जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत हे पात्र आता बदललेलं आहे आणि त्याचा व्यास आकार दुपटीने नव्हे तर तिपटीने वाढलेला आहे. तर त्यामध्ये नुकसानीचं क्षेत्र आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. प्रशासनाने या ठिकाणी विशेष असे पंचनामे करून या शेतकऱ्याला मदत द्यायला पाहिजे.